कवटेमंकाळ येथील तरुणाचा कन्वेअर बेल्टमध्ये अडकून मृत्यू सिव्हिल हॉस्पिटल मिरजमध्ये डॉक्टरांनी मृत घोषित केले एम आय डी सी कुप्वड पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या सुयक्ष ॲटोमोबाईल कास्टिंग प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्यात आज दुपारी एक दुर्दैवी घटना घडली काम करत असताना कवटेमंकाळ तालुक्यातील सोमनाथ अशोक माळी हा युवक कन्व्हेयर बेल्टमध्ये अडकून गंभीर जखमी झाला होता घटनेची वेळ दुपारी बारा वाजेच्या सुमारास असून त्यावेळी काम करत असताना कन्वेअर बेल्ट मध्ये अडकून सोमनाथच्या डोक्याला गंभीर इजा झाली या धक्कादायक घटनेनंतर सूरज पंडित दळवी याला सिव्हिल हॉस्पिटल मिरज इथं उपचारासाठी दाखल केले मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर दुपारी दोन वाजता त्याला मृत घोषित केले या घटनेची माहिती सी एम ओ निलेश कातार मिरज हॉस्पिटल यांनी कुपवाड एमआयडीसी पोलिसांना दिली या प्रकरणी कुपवाड पोलीस ठाण्यात मयत नोंद करण्यात आली आहे घटनेची माहिती मिळताच कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी घटनास्थळी तसेच हॉस्पिटल मध्ये भेट देऊन पाहणी केली सदर घटनेची नोंद करण्यात आली असून शवविच्छेदनासाठी तजवीज करण्यात आली आहे घटनेचा पुढील तपास सुरू आहे